पकडला त्याने, पकड गया. एक घंटों का मिनटा में हो गए. हे त्याला नाचो, जरा नाचो, बघू दे मला.
नाचवायला मी पण बार डान्सर नाही ना, तो पण नाही.
काय ते पण एवढा लूज झालाय पण तो.
पॅक करायला काय आहे का?
काय रे, लूज लूज आहे, लूज आहे पण तो.
ऊन आणि का
पॅक करायला काय आहे का?
गोणी मागवली गोणी.
गोंड्या गोणी.
पण महत्वाची गोष्ट, पांढरा आणि नाग एकच साप आहे. पांढरा आपल्या गावाकडचं नाव आहे आणि नाग हा पुस्तकी नाव आहे. आणि आता लेटेस्टच्या जमान्यामध्ये कोबरा बोलतात त्याला. साप एकच आहे, नावं वेगवेगळी आहेत.
मुंडी निकल रहा था, सब निकल रहा था,
आता याच्यात जर का मानेखाली पट्टी असली तर मग 1.5 लाऱ्या 2.5 लाऱ्या बोलतात.
मानेखाली पट्टी आहे.
हा,
तो मुंडी पहले निकला था ना.
आता हे सध्या मी याला असं ठेवलंय का उघडं ठेवलं असतं तर मला त्रास दिलत राहिला असता, म्हणून त्याला थोडा अडकवून ठेवलं.
त्या दिवशी नंबर मी सांगा ना, बोललो दे बरं आहे बोललो.
त्यांना विचारा शिकवला नाही.
निघाला, इकडे निघाला का?
यार डायरेक्ट जाके पकड़ लिए, क्या कमाल है, डायरेक्ट पकड़ लिए.
ओल्ड आहे ते काय नाही ना, ऍक्टिव्ह आहे तेच म्हणतो, ऍक्टिव्ह आहे तो, असं नाही का ऍक्टिव्ह नाहीये. एवढ्यात आपण प्रगती इथे एक स्पेक्टल कोबरा रेस्क्यू केला होता. तिथे कोणतरी काका आपल्याला म्हणाले होते की थोडंसं हूड काढून दाखवा, म्हणजे नाचून दाखवा. तर आपण सर्परक्षक आहोत, गारुडी नाही आहेत, त्यामुळे आपण खेळ वगैरे काही करत नाही आहेत. आणि सापाचं टेम्परेचर कधीही कसे असू शकतं, त्यामुळे हा साप खूप शांत आहे, त्याच्यामुळे जवळ जाण्याचा प्रयत्न नका करू. आपण लगेचच रिलीज करायला आलो आहोत त्याला. फॉरेस्टरना कॉन्टॅक्ट केला होता पण ड्युटी आवर्स संपलेले आहेत, त्यामुळे कोण जोडीला नाही आपल्या, तर आपण लगेच त्याला रिलीज करूया.